हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS आणि BHMSच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2चा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. ऑल इंडिया रँक काढलेली आहे. शेवटचा विद्यार्थी कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर आपण BMS आणि BHMS साठी पुढच्या राऊंडला कट म्हणजे नवीन कॉलेज येऊ शकतात का आपण ते देखील पाहू आणि ते का येतील तुम्हाला ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करेल. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना BMS किंवा BHMS अशा शेवटच्या सिच्युएशनमध्ये भेटलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. आणि सो गाईज, लवकरच आपल्या दोन ब्रँच तुम्हाला प्रोसेसमध्ये येतील. एक संभाजीनगरची ब्रँच असेल आणि एक पुण्याची ब्रँच असेल. तिकडच्या विद्यार्थ्याला देखील आपलं फ्री गायडन्स पण भेटेल आणि तुम्हाला जे गायडन्स पाहिजे ते देखील भेटेल. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% BMS BHMS stray vacancy round 2चा cut off काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. ऑल इंडिया रँक लास्ट विद्यार्थी कोणता लागलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर नवीन BMS आणि BHMS चे कॉलेज कधी येतील, किती येतील आपण ते देखील थोडक्यात पाहू. ठीक आहे, लक्षात आलं? आता स्टेप बाय स्टेप पाहू. So guys, stray vacancy round 2चा cut off 2024चा काय आलेला आहे आपण तो स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, फर्स्ट गाईज ऑल इंडिया रँक बद्दल सांगणार आहे बरं का, तुम्हाला ऑल इंडिया रँक बद्दल सांगणार आहे. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा आहे ना ओपनचा पहा, 4,74,603 हा विद्यार्थी लागलेला आहे, त्या विद्यार्थ्याची ही ऑल इंडिया रँक आहे. त्यानंतर SC category, SC कॅटेगरीसाठी पहा 4,85,109, ST कॅटेगरीसाठी 6,86,693, त्यानंतर VJ category 4,67,008, त्यानंतर NT1 4,42,539, त्यानंतर NT2 4,51,558, त्यानंतर NT3 4,76,463, त्यानंतर OBC oblique SBC 4,81,015 आणि शेवटचं काय आहे SEBC 4,97,012. ही आहे ऑल इंडिया रँक. जे विद्यार्थी BMS प्रायव्हेटला लागलेले आहेत त्या शेवटच्या विद्यार्थ्यांची ही त्यांची रँक आहे, त्यांचा रँक आहे, हे लागलेले आहेत विद्यार्थी BMS साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2ला. आलं लक्षात? आता स्टेप एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगेल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये कसे सांगेल तुम्हाला पहिल्या राऊंडपासून Stray Vacancy Round-2 पर्यंत सर्व कट ऑफ तुम्हाला कॅटेगरी वाईज मी सांगणार. एका विद्यार्थ्याने खूप रिक्वेस्ट केलेली आहे, त्या विद्यार्थ्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, आता आपण काय डिस्कस करणार आहोत कट ऑफ बद्दल तुम्हाला समजलं. आता आपण डिस्कस करणार आहोत BMS आणि BHMS नवीन कॉलेज येणे पॉसिबल आहे का? का आता पहिल्यांदा तुम्हाला ते उत्तर देतो का. गाईज, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस केलेला आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेला आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आता इलिजिबल झालेले आहेत, ते अगोदर नव्हते पण आता झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी परत पॅनल ओपन होईल, परत पॅनल ओपन होईल. आता समजा इलेक्शनच्या नंतर 20 तारखेला इलेक्शन आहे, इलेक्शनच्या नंतर जर नवीन कॉलेज आले तर त्यांचे चान्सेस वाढतात. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? ठीक आहे, आता नवीन कॉलेजेस कोणते आहेत ते मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, परत तुम्हाला रिमाइंड करतो. ठीक आहे, सो गाईज, BHMS साठी दोन प्रायव्हेटचं कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे, GR गेलेला आहे. पहिलं कॉलेज आहे श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट, हे आहे सोलापूरचं कॉलेज. या ठिकाणी किती 100 जागा आहेत, किती 100 जागा. ठीक आहे, त्यानंतर दुसरं कॉलेज आहे मातोश्री एज्युकेशन सोसायटी, हे कॉलेज आहे नाशिकचं आणि या ठिकाणी किती सीट्स आहेत, 60 सीट्स आहेत. आलं लक्षात? BHMS चे कॉलेज तुम्हाला समजले. आता आपण पाहू BMS प्रायव्हेटचे कॉलेज. ठीक आहे, BMS प्रायव्हेटचे कॉलेज कोणते आहे ते पहा. फर्स्ट आहे Shivganga charitable trust Sangli, Shivganga charitable trust Sangli या ठिकाणी 100 जागा आहेत, 100 जागा. हे कॉलेज आलं तर 100 विद्यार्थी एक्स्ट्रा वाढतील. ठीक आहे, यानंतर काय आहे new life line Ayurvedic college, Koregaon Bhima, पुण्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी 60 जागा आहेत, 60 जागा. ठीक आहे, म्हणजे 160 160 जागा येऊ शकतात. आता पाहू पुढे काय होतं. मी तुम्हाला खोट्या होप्स देत नाही, पण येऊ शकतात काही, त्यांचे GR pass झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता काही नोट्स आहेत गाईज, काही नोट्स आहेत, मी तुम्हाला नोट्स अगोदरच क्लिअर करतो. ठीक आहे, पहिली नोट बघा, पहिली नोट हा, न्यू कॉलेज आले तर ते तुम्ही ॲड करू शकता बरं का. आता ह्यापैकी एकही कॉलेज आलं तर ॲटोमॅटिक नाही टाकता येणार तुम्हाला, ते तुम्हाला ॲड करायला भेटणार. ज्या विद्यार्थ्यांना पहिलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना ॲड करायला भेटणार, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं नाही, ठीक आहे, ॲड करायला भेटणार. जर स्ट्रे वॅकन्सी राऊंड झाला तर, स्पॉट राऊंड झाला तर मग काही सांगू शकत नाही, मेल करावं लागेल. ठीक आहे, ते तुम्हाला नंतर सांगायचं. त्यानंतरची नोट काय बघा, इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेला आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेला आहे.
तर जे विद्यार्थी इलिजिबल आहेत आता जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत ते विद्यार्थी आहे ना BMS आणि BHMS add करू शकतात. कधी करू शकतात? ज्यावेळेस CET सेलकडून नोटीस येईल, आलं लक्षात? आणि त्यांना IQ नाही तर मॅनेजमेंटनंच ॲडमिशन घ्यावं लागेल, जे की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये समजून सांगितलेलं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? आता शेवटचं गाईज, शेवटचं बघा नोट, हा मोस्ट इम्पॉर्टंट नोट्स, हा मोस्ट BMS साठी 320 च्या पुढचे विद्यार्थी लागू शकतात, म्हणजे 320चा शेवटचा विद्यार्थी राहू शकतो. आणि तो कधी समजेल तुम्हाला? नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय डिस्कस करणार आहे, आता किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1ला किती विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल झालेले आहेत, BMS असेल BHMS असेल ते तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर नवीन कॉलेज आले, अगोदरच्या जागा किती शिल्लक राहिलेल्या आहेत, ते सर्व ओव्हरऑल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी डिटेल्स वाईज डिस्कस करेल. ठीक आहे, काही अडचण वगैरे असेल मी माझा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकतात आणि कमेंटमध्ये तुम्ही विचारा, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुम्हाला तुमचा नंबर लागेल का नाही मी तुम्हाला सांगेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आता जे होतकरू विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत शेवटपर्यंत कोणतंही कॉलेज भेटलं नाहीये पण त्यांना आपला व्हिडिओ पोहोचला नाहीये, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना देखील बेनिफिट भेटेल जसं तुम्हाला भेटलेलं आहे. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.